नमस्कार मित्रमैत्रिणींनो, चला मराठी शिकूया या माझ्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये तुमचे मनपूर्वक स्वागत. आजच्या या व्हिडिओमध्ये आपण कोल्हा आणि करकोचा यांची गोष्ट पाहणार आहोत. एका जंगलामध्ये एक कोल्होबा आणि करकोचा यांची खूप छान मैत्री होती. एके दिवशी कोल्होबाने खिरीचा बेत केला आणि करकोच्याला घरी बोलवले. करकोचा मात्र खूपच खुश झाला आणि कोल्होबाच्या घरी फुलांचा गुच्छ घेऊन पोहोचला. कोल्होबाने लगेच एका उथळ भांड्यामध्ये दोघांसाठी खीर घेतली. कोल्होबा आनंदाने खीर खाऊ लागला. करकोच्याला मात्र काही खीर खाता यायला तयार नाही. करकोचा त्याच्याकडे पाहतच राहिला. करकोचा भलताच दुःखी झाला. कोल्होबाला धडा शिकवायचा त्याच्यासाठी करकोच्याने खिरीचा बेत स्वतःच्या घरी ठेवला आणि कोल्होबाला आमंत्रण केले. कोल्होबा नाचत उड्या मारत करकोच्याच्या घरी पोहोचला. पोहोचल्यावरती करकोच्याने त्याला एका उंच भांड्यामध्ये खीर वाढली. वाढल्यावरती करकोचा आनंदाने खाऊ लागला. कोल्ह्याला मात्र काही खाताच येईना. तो त्याच्या तोंडाकडे पाहतच राहिला आणि दुःखी होऊन उपाशीपोटी घरी निघाला. गोष्टीचं तात्पर्य जशास तसे. हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर प्लीज माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.